नंदुरबार शहादा सराफ लूट प्रकरणाचा पर्दाफाश, 11 आरोपी गजाआड, 38 लाखांचा माल जप्त. नंदुरबार शहादा येथील सराफ व्यापारी Ritesh Parekh यांच्या अपहरण आणि लुटमार प्रकरणी नंदुरबार जिल्हा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या गुन्ह्यातील 11 संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून 18 किलो 600 ग्रॅम चांदीसह एकूण 38,96,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गेल्या सप्टेंबर 27 रोजी शहादा येथे व्यापाऱ्याचे अपहरण करून शस्त्राचा धाक दाखवत लुटमार झाली होती. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून या टोळीतील उर्वरित 2 फरार आरोपींचा शोध सुरू आहे. अटक 11 संशयित आरोपी, जप्त मुद्देमाल 38,96,000 रुपये, यात 18.6 किलो चांदीचा समावेश. फिर्यादी रितेश जयप्रकाश पारेख, सराफ व्यापारी. पुढील तपास, फरार 2 आरोपींचा शोध सुरू. E-Marathi news network.
नमस्कार, मी पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रवण दत्त एस. शहादा पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर 581/2025 हा गुन्हा दाखल झाला होता. एक ज्वेलरला किडनॅप करून त्यांना लुटण्याच्या कृती करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार जिल्हा पोलीस तर्फे, त्याचबरोबर पोलीस स्टेशन शहादा तर्फे जे कामगिरी करण्यात आली, त्याच्यामध्ये आतापर्यंत एकूण या डकैतीच्या गुन्ह्यामध्ये एकूण 11 आरोपी पोलिसनी ताब्यात घेतले, त्यांची अटक केली आणि त्यांच्याकडून एकूण 18 किलो आणि 600 ग्राम चांदी अशी जप्त करण्यात आली. त्याचबरोबर काही रोख रक्कम, काही वाहन जे गुन्ह्यामध्ये वापरले आणि त्यानंतरचे कृतीसाठी वापरले, असे एकूण 38,96,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाचे जे आमचे अधिकारी आणि अंमलदार आहेत त्यांनी पूर्ण मेहनत घेऊन वेगवेगळ्या ठिकाणातून वेगवेगळे आरोपीकडून जे काही माहिती प्राप्त झाली, गोपनीय बातमीदारांकडून जे माहिती प्राप्त झाली, त्या अनुषंगाने तपास करून आतापर्यंत एकूण 11 आरोपींना अटक करून त्यांच्याकडून ही मुद्देमाल जप्त करण्यात आला.
या सर्वांना मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी खूप मेहनत घेतली. त्या गुन्ह्यामध्ये अजूनही काही आरोपी फरार आहे. त्या आरोपींच्या मागे नंदुरबार पोलीसची टीम्स अजूनही प्रयत्नशील आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडूनही उर्वरित जे मुद्देमाल आहे ते हस्तगत करून फिर्यादीला न्याय देण्यासाठी आमची पूर्ण प्रयत्न चालू आहे.
E-मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.